मी ना इकडे सोयाबीनची भाजी करते आता. आज सकाळपासून कस्टमर चालू झालेले, 10 वाजून गेले, अजून आमचं आवरलंच नाही. मम्मींचा चपात्या केल्या तोपर्यंत मी कस्टमर करीत होते. आणि आज इतकं पार्लर आवरायचं ना, आम्हाला इतका पसारा झालेला आहे. काल पण वेळ नाही भेटला आवरायला, काल पण कस्टमरच चालू होते दिवसभर. मेकअपची बॅग आणि ते व्यवस्थित भरायचं आहे. इकडे ना आता सोयाबीनची भाजी पण झाली आहे आणि मी रात्रीचा भात पण गरम केला. इकडं सफेद भात होता उरलेला, तर तो मस्त कोथिंबीर मिरची ते टाकून गरम केला आहे. आमच्या चिकूला ना आता आंघोळ घालायची आम्हाला, नुसतं झोपू राहिला ते.
किती टाईम, किती वाजले आता?
किती साबण, किती एक वाजला, एक वाजला ना.
किती वाजले? किती वाजता आंघोळ चालू आहे त्याची? 1 वाजता आंघोळ चालू आहे त्याची.
ए, मी त्याची बॅग कुठे ठेवली?
तिथंच आहे कप्प्यात.
कप्प्यात आहे का?
हां, मी पाहिली बरं का, कप्प्यातच होती.
हा, त्याला एकदम स्वच्छ करायचं आहे, मग झोपल तो. है ना बाई? चल.
ते 25 दिवसाचं आहे.
फक्त
पण कसं आहे ना, 25 दिवसाचं आहे.
वाटत नाही हो.
है ना? ते त्याला आता सॅरेलॅक्स आणलं, आता मस्त होईल ते.
पेडिग्री वगैरे
नाही, त्याला नाही द्यायची ती सवय लागली का मग ते ना भाकरी नाही खाते अहो, मग मग ती सवय लागून जाते. हो, त्याला जाजे काय गोड आवाज उरल ड्रायरची.
जरा वाटत.
इकडे ना आता मम्मीचं पेडिकेअर चालू आहे,
साडीवरती घेता येईल.
ह्यांना शिकायचं आहे त्याच्यामुळं.
दरवेळेस मलाच घेता का ग तुम्ही?
नाही ना, दरवेळेस.
हा हा, ऋतुजाने पहिलं वॅक्स आणि आता हे सुद्धा पहिलं माझ्यावरच चालू आहे आता ते ट्राय, म्हणजे काही हो.
पहिलं वॅक्स तुमच्याच याच्यावर केलं त्यांनी. पहिलं वॅक्स त्यांच्या याच्यावरच केलं. तुम्ही केलंय वॅक्स सेपरेटली?
यावेळेस पूजाला सुट्टी आहे करायला, दरवेळेस बिचारीच करीत.
साईड इफेक्ट होणार नाही दुसरा, पण साईड इफेक्ट नाही होणार दुसरा काही, पण मग त्रास झाला तर.
अगं मी त्याचं ते हे काढलं ना, ते धागे राहिले त्याच्यात गुंतून.
काढले ना.
तेच काढून राहिली ती. तिला म्हणलं दोन्ही दोन्ही कशा करतो एखाद्या नवरीला.
कातर देऊ का ग?
नाही.
आता नाही कोण लाईट पहिले लावायचं.
थांब.
आता कोण नाही लावतो. आता नुसते ते कर लागत पोरींला, बाकी काहीच नाही.
स्पंज घेतला होता ताई तुम्ही? कसं काय घेतलं?
कर पप आणि कर.
हा, ये घे ना ऋतुजा, स्क्रबचं ते दुसरं.
हे काय घेतलंय स्क्रब?
ते पॅक आणि ते स्क्रब ते घे, ते बदाम इकडचं इकड ते छोटे, हा ते घे.
हे घेऊ का?
हा, ते का? ते वापर, छान आहे ते.
हा, ते भारी. हा.
हे नको घेऊ.
नको, ते पॅक घे, ते बघतो.
हे हे आत्ताच याच्यातलं म्हणते तू हे?
हा, लय छान आहे ते.
हा का?
कोणतं
मी
हा हा.
फेस पॅक.
वापरूनच नाही पाहिलं तर काय अजून.
हा, पॅक अन स्क्रब.
आपण हे काल सर आले, आपण ऑर्डर नाही टाकली याची किटची.
कशाची? पेडिकेअरची.
हा ना.
तुम्ही सॉक्स घातले का केस चिटकते हो खाली. त्याच्यामुळे काढून ठेवते हा.
आता ये सॉक्स काढून ठेवायचे सगळे केस घरी घेऊन जाशाल. इतके बारीक राहते ना डायरेक्ट त्यामध्ये.
एक नंबर पाय येऊ दे.
ओ, नेल पेंट लावता येईल ना तुम्हाला? म्हणजे नेल पेंट लावायला.
हे रिमूव्ह नाही केली ना तुम्ही आधी माझी?
पाय पूर्ण बुडत नाही का ग मम्मी?
कोणते?
हा नाही, थोडीशी काही
पाय पूर्ण बुड.
टाकू पाणी अजून?
नको ना, का बरं लागन?
जाऊ दे मग.
काही नाही एवढं. माझ्या टाचच खराब आहे, बाकी नाही काही. टाचच खराब.
भिजू दे थोडा वेळ मग. मम्मीचं पेडिकेअर झालंय, काय म्हणते?
कुणी केलंय? आम्ही दोघींनी केलंय.
हा ना. इकडे
ओ
छान दिसू राहिले
चिकू
ताई, माझा
खरंच.
झोपलाय माझा चिकू.
का ओ ताई, माझा कान चिपकायचंय मला, काहीतरी करा बरं हे.
फेविस्टिक, फेविस्टिक, फेविस्टिक.
हा, तू सांगितलं ना. आणू का खरंच दीदी या?
नको नको.
नाही.
पूजा, मी ना आता पार्लर आवरून घेणार आहे. म्हणजे पार्लर मी आवरलंय, तू नव्हती. तर आहे ना, हे फक्त फेशियल किट आणि ते ना व्यवस्थित लावून द्यायचं आहे. सकाळी मी आणि ऋतुजान सगळी मेकअपची बॅग आणि ते भरून ठेवलं मस्त.
तुला नाही पाठवलं तुम्हाला.
हे वरती फक्त एवढं झालं ना ते गबळ, ते आवरू फक्त आपण. आणि हे किट व्यवस्थित लावू.
दुसरं अजून भरून ठेवलं आम्ही सांगितलं तसं भरून काढलंय.
ते जे रे मम्मी, ते हे दे ना तो बॉक्स रिकामा, त्याच्यात आम्ही हे करतो ना, ते वॅक्सचे डबे आणि ते रिकामे ते भरून ठेवतो. सगळं नको काढू पूजा, फक्त आपण हा व्यवस्थित
नीट ठेवू परत. सगळं काढून
याच्यामध्ये ना रिकामे वॅक्सचे डबे ठेवून दे.
ठेवू.
मी ना आता जेवण करते. सोयाबीनची भाजी, भात. चिकूला खेळवलं थोडा वेळ बाहेर. आता भूक लागली, आता जेवण करते मी. मम्मीने ना आता चहा ठेवलाय, 5 वाजले. काय खाऊ राहिली तू?
हवे हा पुडा 3 दिवसापासून आहे.
उघडाच.
हा उघडा डब्यात होता.
मला आहे तूप करायचं आहे, सायपार भरून वरती चालली.
उघडा खाईन का? डब्यात ठेवला होता मी.
चिकूमुळे हे घरातच यायचे बंद झालेले,
बरं झालं, सारखे घरामध्ये दूध दूध, सारखं दूध.
त्याच्यामुळं घरातच येत नाही आता. मला आहे ना तूप करायचं आहे, चहा प्यायलं.
त्या फ्रीजमध्ये पण आहे बरं का.
चिकूला आहे ना चहाचा वास आलाय, त्याच्यामुळे असं करायला फुल झोपेला होता, लगेच उठून चिकू आणि पाय कशी
दूध काला खाला.
त्याला पाहिजे चहाचा वास आलाय. मम्मीने इकडे बाजार भरते आता. बाजार आणला, आज बाजार होता बुधवार.
ठेवलं भरून मी फ्रीजमध्ये.
आणि मी ना आता इकडे मटकीची भाजी बनवणार आहे मस्त कोरडी.
बाजार भरून ठेवलं दीदी मी. हे सगळं मागच्या आठवड्याचं काढलं परत.
हा का?
मग हे तुला वाळायला दिसत नाही काही.
ती मेथीची भाजी.
हा, ती निसते ना आता.
टरबूजले छोटे.
सकाळी परत दिवसभर वेळ नाही भेटत.
काय हो मॅडम?
आता भाजी नेसून ठेवते मी.
ती भाजी टाकली आहे. तर आता मस्त मटकीची भाजी होती. मटकी इकडे ना चिकूचं दूध प्यायचं चालू होतं आणि दादून त्याला कंगव्याने विचरून काढतोय. आणि इकडं कस्टमर चालू आहे मम्मीच्या. संध्याकाळी आता 10 वाजून गेले, मम्मी कस्टमर करते आता, फेशियल चालू आहे. इकडे ना आता काकीचा व्हिडिओ कॉल चालू होता पुण्यावरून. तर आम्ही ना त्यांना ऋग्वेदला आणि त्यांना ना डॉग बघायचा होता, तर त्याच्यामुळे ना व्हिडिओ कॉल चालू होता. म्हणजे 2-3 दिवसातून 8 दिवसातून आमचे कॉल चालूच राहतात, व्हिडिओ कॉल आणि ते.
ते लागलं.
या बघ ते मारा मार पाय कसं करता येते. या बघ थांब तुला दाखवते मी.
जिंकायला वाटतं.
ऋग्वेद सोबत बोल. तुझा भाऊ आहे ना, हे बघ तुझा भाऊ.
काय भावा?
हे बघ तू
जिंकायला बाहेर काढ.
काय म्हणतो,
जिंकायला बाहेर. जी बाहेर काढ.
जे बाहेर काढतो तुला.